सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. ऐन रक्षाबंधन सणाच्या तोंडावर कोपरगाव शहर police ठाण्याच्या हद्दीतील उमरी डाऊच बुद्रुक शिवारात एका चाळीस वर्ष अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत संशयास्पद मृतदेह आज शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास आढळून आल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. सदर महिलेच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट असून मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळल्यानं घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. स दरम्यान सदरची माहिती मिळाल्यानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सदर मयत महिलेच्या मृतदेहाचा व घटनास्थळाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून अमित खोकले व भूषण गायकवाड यांच्या मदतीनं ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास शहर police ठाण्याचे police निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर police करत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.